मतमोजणीला सुरुवात झाली आहे. एकंदरीत टपाली मतमोजणी प्रथमतः एकंदरीत सुरुवात झाली आहे. आपण बघतोय की या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आता उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, कार्यकर्ते आहेत पक्षाचे, हे देखील इथे उपस्थित होत आहेत आणि प्रत्येकजण आपण जो उमेदवार आपला विजय होईल आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकंदरीत दिसत आहेत. बहुसंख्य जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी देखील दाखल झालेले आहेत. आपण एकंदरीत जे वातावरण बघतोय कणकवलीत पोलीस बंदोबस्त देखील एकंदरीत तैनात करण्यात आलेले आहेत. काही खारेपाटणवरून आलेले आहेत, तरळावरून आलेले आहेत, हरकुळमधून आलेले आहेत, कोंड्यामधून आलेले आहेत. तसेच बघितलं तर कनेडी, कलमठ या सर्वच ठिकाणावरून हे आता सगळे जे कार्यकर्ते आहेत ते एकंदरीत दाखल होत आहेत आणि त्यानंतर मग नेमकं कोण विजयी होईल यासाठी आता काही वेळेतच हा निकाल लागणार आहे, काही मिनिटातच हा निकाल लागणार आहे. टपाली मोजणी सुरुवात झालेली आहे, डिक्लेअर होईल नेमकं कोण पुढे आहे कोण पाठी आहे, सुरुवात होईल. पण म्हणावी तशी चुरस काही जसे भाजप आणि शिंदे यांची युती असल्यामुळे जरी जी युती आहे त्यामुळे चुरस जी आहे ती एकंदरीत कुठे तशी विरोधात ठाकरे सेना आहे त्यामुळे चुरस तशी कुठे दिसत नाही आहे. काही ठिकाणी चुरस होण्याची शक्यता आहे, पण आता नेमकं कोण विजय होतं हे देखील आता पाहावं लागणार आहे. पण तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये सध्या आपण पाहतो की कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केलेली आहे दिसत आहे. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.